पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता यामध्ये अमरावती, लातूर, नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर, अकोला, त्याचप्रमाणे धाराशिव, बुलढाणा, बीड, सांगली, सातारा, सोलापूर, अहमदनगर, जळगाव, नाशिक, त्याचप्रमाणे असे जे काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तर आज जे काही 1 वाजतापासून या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होईल. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. इथं पीक विमा तुम्हाला इथं टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुमची जी काही पीक विम्याची रक्कम ते कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे ते पाहण्यासाठी तुम्हाला PMFMS असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. तर आता या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं पेमेंट स्टेटस एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे, DBT. तर इथून शेतकरी बांधव सर्व पेमेंटचे मेथड इथून चेक करून घ्या की तुम्ही PM किसान, नमो शेतकरी सन्मान निधी, त्याचप्रमाणे सर्व योजनेचे पैसे तुम्ही इथून चेक करू शकता. तर इथं तुम्हाला पीक विमा तुम्हाला असं टाकायचं, सर्चवरती क्लिक करायचं आहे. पहिली जी लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होणार आहेत तर अशा शेतकऱ्यांची यादीसुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर सर्वात पहिले तर तुम्हाला जे काही इथं लँग्वेजचं एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती क्लिक करून आपण आपली जी काही लँग्वेज आहे इथून चेंज करून घ्यायची आहे. त्यानंतर आता यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये व कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे ते पाहण्यासाठी इथं तुम्हाला डॅशबोर्डवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग लागेल, रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला 2024चा सिलेक्ट करायचा असेल, 2023चा पाहायचं असेल ते तुम्हाला ते सिलेक्ट करा. आपलं स्टेट केल्यानंतर इथं जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. तर डेमोसाठी एखादा जिल्हा आपण इथं अकोला जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. तर अकोला जिल्ह्यांमधले जे काही तालुके आहे तर तालुक्यांची यादी तुमच्या इथं समोर ओपन होईल. तर इथं तालुका इथं तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे, जे की तालुक्याची यादी तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. तालुक्यामध्ये अकोट आहे, बालापूर आहे, त्याचप्रमाणे मूर्तिजापूर आहे, पातूर आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा तालुका आल्यानंतर तालुका एखादा सिलेक्ट करून घ्यायचा. आपण अकोट सिलेक्ट केलेला आहे तालुका. तर अकोटमधील जे काही सर्कल आहे ते अकोटमधील जेवढे काही सर्कल आहे ते तुम्हाला इथे दिसेल. सर्कलमधील एखादं गाव आपण सिलेक्ट करून घेऊया. वरचं गाव सिलेक्ट केल्यानंतर त्याचं जे काही व्हिलेज आहे, ग्रामपंचायत तुम्हाला इथे येतील त्या एरियामधल्या, ते एकूण 10 आहे. 10मधलं तुमचं जे काही गाव असेल ते गावाचं नाव सिलेक्ट करा.
गावाचं नाव सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही किती शेतकऱ्यांना आता पेड झालेला आहे, टोटल क्लेम पेड 11 जणांना झालेला आहे. तर त्यामध्ये SCचे किती आहेत, OBCचे किती आहेत, STचे किती आहेत ते तुम्हाला इथं शो करेल. त्यानंतर पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे, तर इथं तुम्हाला शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला पाहायचं आहे त्यांचा मोबाईल नंबर कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅपिटल स्मॉल जसंच्या तसं तुम्हाला इथं कॅप्चा टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया. कॅप्चा एंटर केल्यानंतर तुमचा जो काही हे आहे तुमचा मोबाईल नंबर जे की पीक विमा भरता वेळेस तुम्ही दिला होता ते मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण मोबाईल नंबर टाकून घेऊया. रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP इथं सेंड झालेला आहे. तर OTPसाठी थोडा वेट करा. जे की तुमचा नंबर लिंक असेल तर अशा नंबरवरती तुम्हाला एक OTP, ते OTP तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर OTP आपण कॉपी आणि पेस्ट करून घेऊया. सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल 2023चं पाहायचं, 2022चं पाहायचं असेल तर इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे की कधीचं चेक करायचं. तर इथं खाली आल्यानंतर त्याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले दिसेल, टोटल क्लेम पेड. तर इथं जर तुम्हाला 2022चं चेक करायचं असेल, ज्यांनी भरलेला आहे 2018, 19, 20, 21, 22, 23, 24, तर ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं क्लेम पेड इथं राहिलेलं आहे जे की रब्बीचं असेल. खरीपचं इथं टोटल म्हणजे याच्या खात्यामध्ये जमा व्हायचं राहिलेलं आहे. तर ज्यांनी ज्यांनी जे काही DBT link केलेलं आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुमचा जो काही फॉर्म आहे ते अप्रूव्ह झाला का. तर यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, तर यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून पैसे इथं जमा होईल. जे काही आधीचे जे काही पैसे आहेत ते यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथं जर डेमोसाठी आपण ते 2023 सिलेक्ट केलं तर याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले आहेत. जर या संदर्भात जर तुम्हाला काही अडचण जात असेल वर पीक विमा संदर्भात, तर पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे जे की आज 1 वाजतापासून. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.